एकीकडे महापौर पदासाठी नाव जाहीर करायचं आणि मग युतीसाठी पत्र द्यायचं हे चुकीचं आहे. भाजप नेते रावसाहेब दानवे यांची खोतकरांवर टीका. युतीसाठी पत्र दिल्यानंतरही मित्रपक्षावर आरोप. अर्जुन खोतकरांनी संयम ठेवला पाहिजे, दानवे. आज दिनांक 16 रोजी रविवारी सायंकाळी 5 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्यात एकीकडे महापौर पदासाठी नाव जाहीर करायचं आणि मग युतीसाठी पत्र द्यायचं हे चुकीचंच असल्याचं म्हणत रावसाहेब दानवेंनी अर्जुन खोतकरांवर टीका केली आहे. काही दिवसांपूर्वी खोतकर यांनी मित्रपक्ष असलेल्या भाजपला युतीसाठी पत्र दिलं, मात्र अद्याप यावर कोणतीही चर्चा झाली नाही. त्यामुळे Jalna महापालिकेत शिवसेनेचा महापौर होईल असं म्हणत टांगा पलटी करू असा इशारा खोतकरांनी भाजपला दिला होता. मात्र खोतकरांनी संयम ठेवला पाहिजे असा सल्लाही दानवेंनी खोतकरांना दिला आहे.
बरं, नगर परिषदांच्या निवडणूक आहेत, त्याचबरोबर Jalna महानगरपालिकेची निवडणूक आहे. कसं असेल जालन्यातलं चित्र युती संदर्भात? काय तुम्हाला मित्रपक्षाकडून प्रस्ताव आलेले?
तेव्हा आम्हाला मित्रपक्षाकडून प्रस्ताव मिळालेले आहेत, पण ते 2 महिन्यापूर्वी मिळालेले प्रस्ताव आहेत. आणि 2 महिन्यापूर्वी युतीमध्ये बसून निर्णय करणं आणि ते टिकवणं 2 महिन्यानंतर हे थोडं अडचणीचं आहे. कारण युती जर करायची असेल तर वार्डाचं रिझर्वेशन झालं पाहिजे. कोणता वार्ड कशासाठी सुटतो त्याच्यावर बी राजकारण अवलंबून असतं. मग महापौराचं आरक्षण सुटलं पाहिजे. मग महापौराचं आरक्षण सुटल्याच्या नंतर पक्षाची एक नीती ठरवल्या जाते. महापौराच्या आरक्षणानंतर मग जर युतीमध्ये बसले तर त्या युतीला अर्थ आहे. पण पत्र द्यायचं, युती करायची म्हणायचं आणि मित्रपक्षावर आरोप करायचं, मला असं वाटतं थोडा संयम ठेवण्यासारखं वाटतं.
पण
थोडा संयम ठेवला पाहिजे. एका बाजूला नाव डिक्लेअर करायचं महापौराचं आणि दुसऱ्या बाजूला युतीला बसा असं म्हणायचं, हे सुद्धा मला असं वाटतं चुकीचं आहे. पण त्यांच्यासोबत आम्ही बसू, बसल्याच्या नंतर निर्णय करू. एक तर खरं आहे की Jalna महापालिकेत भगवा ध्वज फडकायचा आहे. शिंदे साहेबांनी काल मत व्यक्त केलं, त्या मताशी मी सहमत आहे.
बरं, म्हणजे फक्त मित्रपक्षाने थोडा संयम ठेवला पाहिजे.
संयम ठेवला पाहिजे, याच्यापेक्षा काही नाही.
बरं, कसं असेल चित्र राज्यातलं स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये?
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये बिहारच्या निवडणुकीने हे सिद्ध करून दिलं की या देशातल्या राजकारणाचं वारं कोणत्या दिशेनं वाहतं आणि ते वारं वाहतं NDAच्या बाजूने.
बरं. बरं.
या निवडणुकीनंतर राज्यामध्ये पूर्णपणानं बहुमतात NDA येईल आणि विरोधी पक्षाचा सुपडा साफ होईल.
बरं, स्थानिक पातळीवर कोणाशीही युती करण्यास शरद पवारांनी त्यांच्या पक्षाच्या नेत्यांना मोकळं रान दिले.
काय करतील?
10 आमदार निवडून आले, त्यातले 4 सोलापूरमधलेच आहेत, 6 सारे राज्यातले आहेत. 6 राज्यात 6 आणि सोलापूरमध्ये 4.
म्हणजे युती आघाडी करण्यासाठी कोणतीही अट त्यांनी ठेवलेली नाही.
काय करतील बिचारे सांगा. हो, काय नाही, काय नाही, कोणाशी करू शकत.
कशामुळे मोकळं रान दिलं असावं?
आता काय जिथं जमल तिथं. शेवटी कार्यकर्ते बी तर टिकले पाहिजे ना. आता जर काही बंधनं घातले आहे ते बी पळून जातील तर पक्ष डुबून जाईल. त्यामुळे त्यांनी दिली परवानगी.
बरं. भागवत कराड आणि नारायण कुचे यांनी स्वबळाचे संकेत दिले आहेत. भागवत कराडांनी असं म्हटलं की अंबडच्या सर्वच जागा भाजप लढणार आहे. कुठेतरी स्वबळ,
असं आहे, भागवत कराड हे आमचे निवडणुकीचे प्रमुख आहेत. पक्षाने त्यांची नियुक्ती केली आहे, त्यामुळे त्यांनी प्रवास केला, दौरा केला, त्यांच्या लक्षात जे आलं ते ते बोलले.
म्हणजे कुठेतरी स्वबळाचा नारा देण्यात येतोय, होऊ शकतात या निवडणूक.
आणि असं आहे, ज्या ठिकाणी युती होईल त्या ठिकाणी युती, ज्या ठिकाणी होणार नाही त्या ठिकाणी होऊ शकतं सोहळा.